एकीकडे देशामध्ये स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होतोय आणि दुसरीकडे मात्र धनगर मेंढपाळ समाजाची मोठी उपेक्षा आणि दुरवस्था आज या समाजाची झालेली आहे. आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आभाळाखाली अभावामध्ये जगणारा हा समाज आज आपल्या मेंढपाळांना घेऊन वनामध्ये जात नाही, त्यांच्यावर वननिर्बंध लादल्या गेलेली आहे. मोठी कोंडी या समाजाची झालेली आहे. मूलभूत विकासामध्ये शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या हा समाज अत्यंत मागासलेला आहे. या समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि आज या समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना मूलभूत भौतिक सोयीसुविधा केंद्र आणि राज्य शासनाने उपलब्ध करून देण्यात यावं, अशी मागणी मी आपल्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाकडे करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.